ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारकडून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम, रविकांत तुपकर. मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली मदत अपुऱ्या स्वरूपाची असून 100% नुकसान भरपाई मिळणं अपेक्षित होतं. सरकारने पुन्हा एकदा शब्दाचाल करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम राज्य सरकारनं केलं आहे. कर्जमुक्ती करण्याची हीच योग्य वेळ होती. सरकारच्या विरोधात पूरग्रस्त शेतकऱ्यांना सोबत घेऊन येणाऱ्या काळात प्रचंड मोठं आंदोलन करणार असल्याचं शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
हो, मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाई संदर्भात नुकतीच प्रेस घेतलेली आहे. काय तुमची नेमकी याच्यावर प्रतिक्रिया?
यामध्ये जी मी प्रेस मी पण बघितली मुख्यमंत्र्यांची, ज्या काही गोष्टींची घोषणा त्यांनी केली त्यातल्या काही गोष्टी अनभिज्ञ आहेत आणि ज्याची घोषणा सुस्पष्ट केली ती दिलेली मदत अत्यंत अपुऱ्या अपुऱ्या स्वरूपाची आहे. आम्हाला 100% नुकसान भरपाई मिळणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं सरकारनं पुन्हा एकदा शब्दछल करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसलेले आहेत. उदाहरणार्थ विहीर खचली तर त्याला 30,000 रुपये त्यांनी दिले. आता विहिरी वाहून गेलेल्या आहेत. एक विहीर बांधायला 5-5 लाख रुपये खर्च येतो. 30,000त आमचं काय होणार आहे? दुसऱ्या बाजूला त्यांनी जे 18,500 रुपये कंपन्सेशन कोरडवाहूसाठी दिलं ते अत्यंत कमी आहे. 25 एकरवाला, 50 एकरवाला शेतकऱ्यांनी काय करायचं मग?